अमित ठाकरेंच्या पराभवावरून अजित पवारांनी थेट राज ठाकरेंना सुनावलं, अरे तुम्हाला तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही आणि इथं गप्पा मारता. विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरेंनी निकालावर संशय व्यक्त केला. अजित पवारांचे बेचाळीस जागा कशा आल्या असा सवालच उपस्थित केला. त्यावरून अजित पवारांनी राज ठाकरेंना टोला लगावला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हणजे चार पाच जागा येतील नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय तिथे बेचाळीस आमदार येतात. चार महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात.
हे कोण त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे? जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्हाला ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सतराच जागा मिळाल्या, एकतीस जागा मिळाल्या नाही, त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं? अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता. यावेळेस आम्ही कष्ट घेतलेले होते, आम्ही मेहनत घेतलेली होती, तुम्ही सगळे बघत होता. मागेही मला एका लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या मुलाला निवडून नाही आणता आलं, दुसऱ्या निवडणुकीत माझ्या पत्नीला निवडून नाही आणता आलं. जे नाही लोकांनी कौल दिला, त्याच्यात काही ईव्हीएममध्ये गडबड झाली नाही. जनतेने मतदान केलं, ते आम्ही लोकशाहीमध्ये मान्य केलं पाहिजे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.